त्यांच्या नातेवाईकांना नम्र विनंती आहे, कृपया जरा जागा करून द्या.
असं आहे की ही आमच्या गावची परंपरा आहे.
आपण थोडंसं बाहेर थांबलात किंवा बाहेर बसलात तर नवस करणे आणि फेडणे यासाठी आलेले जे आपली मुलं आहेत किंवा आपल्या सुना आहेत किंवा आपल्या मुली आहेत त्यांना जरा सहकार्य होईल, त्यांना मदत होईल.
नवरात्रीच्या 10 दिवस अशाच पद्धतीनं हजारोच्या संख्येने यात्रा असते आणि या गावचं कुरंबो गावचं, माझ्याच कुरंबो गावचं एक वैशिष्ट्य आहे की इथला सण सोमवार हा सर्वांनी मिळून
तर कृपया जरा आपण सगळ्यांनी सहकार्य करा आणि त्यांना जरा बसायला जागा द्या. धन्यवाद.
तेजल प्रथमेश पाटील,
एकत्रितपणे येऊन करण्याची प्रथा आणि परंपरा आहे. आज आपण इथं बघितलं असाल की धोतर, त्याच्यावरती पटका आणि त्याच्यावर ही पगडी, शिंदेशाही पगडी घालून जो देवीच्या गाभाऱ्यामध्ये दरबारामध्ये नाच केला जातो हा फक्त आणि फक्त याच गावामध्ये हा नाच होतो.
प्रज्ञा अक्षय तटकरे,
आणि आम्ही सगळी मंडळी कितीही आपापल्या जागी मोठे असलो, कितीही मोठ्या पदावर जरी असलो तरी ह्या देवीच्या
वैशाली आंग्रे नंबर 22, नवस फेडणे वैशाली आंग्रे, नवस फेडणे वैशाली आंग्रे आलेत का बघूया.
दरबारामध्ये येत असताना आम्ही आमची सगळी पदं, मोठेपणा, मान सन्मान हा आम्ही बाजूला ठेवतो आणि देवीचे भक्त म्हणून आम्ही या ठिकाणी ग्रामस्थ म्हणून देवीच्या चरणी पारंपरिक पद्धतीनं लीन होतो.
नंबर 23 रेश्मा शिर्के,
ही आमची खऱ्या अर्थानं श्रद्धा आहे.
आज महाराष्ट्रामध्ये बघितलं तर खूप मुसळधार पाऊस पडतोय, नुकसान आहे, काय मागणी आहे तुम्ही?
असं आहे की खरोखरच महाराष्ट्र हा पूर्णपणे दुष्काळामध्ये बुडालेला आहे. ओला दुष्काळ तर आहे, अनेक गाई गुरं ही वाहून जात आहेत, अनेक माणसं पुराचे बळी झालेले आहेत, पडलेले आहेत.
सुजन मोरे,
जवळजवळ 75% महाराष्ट्रातली शेती ही पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. अशा वेळेला संपूर्ण महाराष्ट्रावर एक प्रचंड असं संकट या ठिकाणी आलेलं आहे. मी माझं ग्रामदैवत शारदा देवीला प्रार्थना करतो की आई शारदे, ज्या पद्धतीनं तू आम्हाला सुखी ठेवलंयस त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक बायाबापड्यांना, प्रत्येक मुलाबाळांना, गुराढोरांना अशाच पद्धतीनं सुखी ठेव आणि या दुष्काळातून त्यांना बाहेर पडण्याची ताकद दे, शक्ती दे आणि सरकारला सुद्धा चांगली सुबुद्धी दे की जेणेकरून शेतकऱ्यांचं एक माफिक कर्ज माफ करण्याची सद्बुद्धी सरकारला मिळावी अशी प्रार्थना करतो.
विरोधी पक्षाकडून वारंवार मागणी होते की ओला दुष्काळ जाहीर व्हावा, शेतकऱ्यांसाठी सरसकट मागणी व्हावी, पण या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देखील असा कुठला निर्णय होताना दिसत नाही.
केदार सुधाकर बसा इथे पाठीमागे.
असं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय होताना दिसत नाही हे दुर्दैव आहे. परंतु विरोधी पक्ष ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी मागतोय. ही मागणी अवास्तव आहे का, ती रास्त आहे.
बिपिन आंबरे, नवस फेडणे, बिपिन आंबरे आलेत का?
ही संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय, उघड्या डोळ्याने महाराष्ट्र बघतोय की संपूर्ण महाराष्ट्र हा पाण्याखाली गेलेला आहे. शेतकरी आत्महत्या करतायत, कितीतरी लोकांनी वाहत्या नदीमध्ये उड्या टाकून आपलं जीवनयात्रा संपवली.
जियाजी अजित
अनेक जण त्या ठिकाणी शेतामध्ये जाऊन आपलं उभं राहिलेलं पीक हे जे पाण्याखाली गेलं, त्यांना ते पीक हातामध्ये धरून अनेक जण ओक्साबोक्शी रडतायत. अनेकांच्या घरामध्ये पाणी गेलं, मुलाबाळांची शिक्षणाची पुस्तकं सुद्धा शिल्लक राहिली नाही. घरामध्ये प्रचंड असा चिखलाचा स्तर साठला आणि महिला अक्षरशः जिवंत असून सुद्धा घरातली माणसं मेल्याप्रमाणे दुःखानं रडतायत. अशा वेळेला सरकारच्याकडं विरोधी पक्षानं ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी करण्याची गरजच नाही.
गणवेशधारी झाकडीसाठी गाभाऱ्याकडे चला.
सरकारला डोळे नाही आहेत का? सरकारला दिसत नाही आहे का?
गणवेशधारी कृपया झाकडीसाठी गाभाऱ्यात यावे.
सरकारनं स्वतःहून तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.
सरकार अपयशी ठरलं हे सगळं हाताळायला.
असं आहे, सरकार अपयशी म्हणण्यापेक्षा सरकार बेमुरवतखोर झालंय.
चला गेट खाली करा, चला सगळे खाली.
सरकारच्याकडे पाशवी बहुमत आहे आणि म्हणून सत्ताधारी पक्षाबरोबर विरोधी पक्ष देखील तितकाच ताकदीचा असला पाहिजे, तितकाच बरोबरीचा असला पाहिजे, तरच सरकार व्यवस्थित चालू शकतं.
गणवेशधारी कृपया झाकडीसाठी गाभाऱ्यात यावे.
न पेक्षा सरकारच्याकडे इतकं पाशवी बहुमत मिळाल्यानंतर सरकारला कोणाचीही काळजी करण्याची आवश्यकता वाटत नाही, कोणालाही महत्त्व देण्याची आवश्यकता वाटत नाही.
हॅलो हॅलो, अद्यापही ज्या भाविकांना दर्शन घ्यायचं आहे आता दर्शन बंद करण्यात येईल.
आम्ही काहीही केलं, आम्ही कसंही वागलो तरी आम्ही सरकारमध्ये शाबूत राहणार आहोत.
जर कोणी दर्शनासाठी शिल्लक असेल
आम्ही मंत्री म्हणून त्या ठिकाणी मिरवण्याकरता मोकळे राहणार आहोत.
तर
ही जी काय त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची उर्मी आलेली असल्यामुळं ते अशा प्रकारे वागतात.
दर्शनासाठी शिल्लक असेल तर पुढच्या 5 मिनिटात दर्शन बंद होईल. झाकडी नृत्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे आता.
एवढ्या व्यस्ततेमध्ये लावणी असू दे, तुम्ही लावणी करायला येता, शिमगा असेल पालखी नाचवायला येता, शारदा उत्सवामध्ये आता तुम्ही जाखणी नृत्य केलं आहे, कुठून ताकद आणता एवढी, काय वाटतं तुम्हाला, हे सगळं कसं टाईम काढता तुम्ही?
बाहेर कोणी दर्शनासाठी शिल्लक असतील तर गाभाऱ्यात या, आता दर्शन बंद होईल.
असं आहे की आपण कितीही मोठे झालो
गणवेशधारी आपल्या झाकडीसाठी गाभाऱ्यात चला.
सिद्धेश विभूते 28 नंबर.
तरी सुद्धा आपले पाय हे जमिनीवर असावे.
सिद्धेश विभूते, सिद्धेश विभूते नवस पुणे 28 नंबर.
अरे कोणतरी सांगा ना जरा, जमिनीवर पाय असावे जे म्हणतात ते या पद्धतीने जमिनीवर पाय असले पाहिजे. शेतीच्या वेळेला शेती करा, धार्मिक कार्यक्रमाच्या वेळेला धार्मिक कार्यक्रम करा. लोकप्रतिनिधी म्हणून कर्तव्य पार पडत असताना जीव ओतून आणि जीव त्या ठिकाणी ओतून आणि काही झालं तरी हरकत नाही, पण लोकांच्या सेवेमध्ये खंड पडू नये ते काम करा. हे आपल्याला एक प्रकारची शिकवण, शिस्त ही घरापासूनच आम्हाला लागली.
सिद्धेश विभूते आले 28 नंबर नवस मेवणे. नंबर.